माझगाव गरड येथे गोवा बनावटीच्या दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या टोळीला सावंतवाडी पोलिसांनी अटक केली आहे. एका मारुती सुझुकी एर्टिगा गाडीच्या सीट कव्हरखाली विशेष कप्पे तयार करून 57,600 रुपये किमतीच्या 144 दारूच्या बाटल्यांची वाहतूक केली जात होती. पोलिसांनी ही दारू आणि 9 लाख रुपयांचे एर्टिगा वाहन जप्त केले. या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस हवालदार प्रवीण वालावलकर, अनिल धुरी आणि महेश जाधव यांच्या पथकाने ही कारवाई केली. माझगाव गरड येथे नाकाबंदी दरम्यान MH 09 FV 8406 क्रमांकाची मारुती सुझुकी एर्टिगा गाडी थांबवण्यात आली. गाडीची तपासणी केली असता सीट कव्हरखाली लपवून ठेवलेल्या 144 बाटल्या आढळून आल्या. ही दारू गोवा ते कोल्हापूर अशी वाहतूक केली जात होती. पोलिसांनी चालक महेश आप्पा पाटील वय 35 आणि त्याचा साथीदार रोहन मानसिंग केंगारे वय 31, दोन्ही राहणार हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांना ताब्यात घेतले आहे. जप्त करण्यात आलेल्या दारूची किंमत 57,600 रुपये एवढी असून एर्टिगा वाहनासह एकूण 9,57,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सावंतवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची पुढील प्रक्रिया सुरू आहे.